कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्यात गोकर्णजवळ रामतीर्थ अतल्या रामतीर्थ इथल्या गुहेत एक रशियन महिला तिच्या दोन लहान मुलींसह राहत असल्याचं आढळून आलं. चाळीस वर्षीय नीना कुटिना हिला मोही नावानेही ओळखलं जातं. तिच्या दोन मुली सहा वर्षीय प्रेया आणि चार वर्षीय अमा यांच्यासोबत गुहेत राहत होती. तीन गुहांमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून त्या लपून बसल्या होत्या. कुटिना दोन हजार सोळामध्ये बिझनेस व्हिसावर भारतात आली. तिचा व्हिसा दोन हजार सतरामध्ये संपला होता. त्यानंतर देश सोडण्याऐवजी ती जंगलात राहिली. नऊ जुलैला पोलीस गस्त घालत असताना त्यांना महिला तिच्या मुलींसह राहत असल्याचं दिसलं. गुहेजवळ साड्या आणि प्लास्टिक कव्हर पाहून पोलिसांना संशय आला. गुहेत रुद्रमूर्ती, रशियन पुस्तकं आणि हिंदू देवतांचे फोटोही आढळले आहेत. नीना कुटिना हिने मुलींना जंगलातच जन्म दिला. त्यानंतर योग, ध्यान, चित्रकला आणि आध्यात्मिक शिक्षण दिलं. तिघांचा उदरनिर्वाह हा इन्स्टंट नूडल्स, निसर्गात मिळणारी फळं, फुलं आणि पानं यावर चालत असे. प्लास्टिकच्या शीटवर झोपायच्या आणि नैसर्गिक प्रकाशाचा वापर करत होत्या. पोलिसांनी कुटिनाला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की, साप तर आमचे दोस्त आहेत. ते कधीच नुकसान पोहोचत नाहीत. आपण जोपर्यंत त्रास देत नाही तोपर्यंत ते काही करत नाहीत. हिंस्र श्वापदं आणि भूस्खलनाचा धोका असलेल्या भागातही कुटिना सुरक्षित राहिली. आता तिच्या मुलींना एका आश्रमात पाठवले आहेत. पोलिसांनी गुहेजवळच्या गुहेजवळच्या जंगलात शोध घेतला. यात नीना कुटिनाचा पासपोर्ट आढळला. व्हिसासुद्धा सापडला आहे. त्यावर सतरा एप्रिल दोन हजार सत्तावीस रोजी तिच्या व्हिसाची मुदत संपल्याचं दिसतं. कुटिनाने सुरुवातीला तिची कागदपत्रे हरवल्याचा दावा केला होता. दोन हजार अठरामध्ये नेपाळमार्गे एक्झिटची परवानगी तिनं घेतली होती. पण त्यानंतर पुन्हा भारतात परतून ती जे जंगलात बेपत्ता झाली. गर्दीपासून वाचवण्यासाठी तिने जंगलात राहणं पसंत केलं. कुटिनाला ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली जात असली तरी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. कुटिनाने तिचा इतकी वर्ष खर्च कसा केला? तिच्या मुलींचे वडील कोण? महिलेसोबत आणखी कोण होते का? मुलींचा जन्म जंगलात झाला तर त्यांचे पालनपोषण कसे केले? अद्याप या गोष्टींचा उलगडा झालेला नाही. कुटिना आणि तिच्या मुलींना रशियाला परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलीय. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.